भाजी मंडईमध्ये गेल्यानंतर आपल्याला या प्रकारे स्वच्छ, ताज्या, टवटवीत भाज्या पाहायला मिळतात. परंतु शेतकऱ्यांनी ह्या भाज्या पिकवताना यावरती भरपूर प्रमाणामध्ये कीटकनाशकांचा मारा केलेला असतो. त्यामुळे बरेच प्रकारचे रोग आपल्याला संभवतात, जसे की कॅन्सर. अलीकडे कॅन्सरसारखा रोग यामुळेच खूप बळावलेला आहे. म्हणूनच या भाज्या स्वच्छ कशा करायच्या हेच आज आपण
बघणार आहोत. सर्वप्रथम आता या भाज्या सर्व एका मोठ्या भांड्यात किंवा एका मोठ्या टोपामध्ये काढून घ्यायच्यात. आता भाज्या बुडतील इतकं पाणी या भाज्यांमध्ये ओतायचं आहे. इथे मी पाणी हे मोजून घेतलेलं आहे. इथे चार लिटर पाणी मी घेतलेलं आहे. आता यामध्ये दोन चमचे यामध्ये मी मीठ घालणार आहे. जंतुनाशकांचं काम मीठ करतं म्हणून यामध्ये दोन चमचे मीठ घातलेलं आहे. त्यासोबतच आता एक चमचा बेकिंग सोडा म्हणजेच खायचा सोडा यामध्ये घालायचा. बेकिंग सोडा हा देखील कीटकनाशकांचं काम करतो म्हणून यामध्ये बेकिंग सोडा घातलेला आहे. इथे एक चमचा मी यासोबत हळद घातलेली आहे. हळद देखील आपणा सर्वांना माहिती आहे की कीटकनाशकांचं काम करते म्हणून यामध्ये हळद देखील घातलेली आहे. आता व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्येच ह्या भाज्या जवळजवळ वीस मिनिटांसाठी ते अर्धा तासासाठी अशाच ठेवून द्यायच्यात. हळद, मीठ, बेकिंग सोडा हे कीटकनाशकांचं काम करतात म्हणून या भाज्यांवरचे जवळजवळ अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव टक्के कीटकनाशके नष्ट होतात. अशा प्रकारे भाज्या जर स्वच्छ करून घेतल्या तर आपण बऱ्याच आजारांपासनं आपला बचाव होऊ शकतो. आता इथे अर्धा तास झालेला आहे. याच पाण्यामध्ये भाज्यांना असं चोळून चोळून घ्यायचं. आता हे पाणी सर्व आपण ओतून देणार आहोत. दुसऱ्या टोपामध्ये ह्या भाज्या घेऊन त्याच टोपामध्ये वेगळं पाणी घेऊन भाज्या न धुता आपण डायरेक्ट हा टोप नळाखाली ठेवून सर्व भाज्या ह्या नळाखाली व्यवस्थित चोळून चोळून धुवून घेणार आहोत. आता हे पाणी सर्व मी फेकून दिलेलं आहे व हा टोप मी जसाच्या तसा नळाखाली ठेवलेला आहे. आता व्यवस्थित आपण सर्व भाज्या ह्या नळाखाली चोळून चोळून धुवून घेणार आहोत. भाज्या धुत असतानाच आपल्या हाताला भाज्यांवरील करकरीतपणा जाणवतो, म्हणजेच आपल्या भाज्या अगदी व्यवस्थित अशा स्वच्छ झालेल्या आहेत, त्यांवरील कीटकनाशके नष्ट झालेली आहेत. आता अशाच प्रकारे आपण इथे सर्व भाज्या ह्या धुवून घेतलेल्या आहेत. आता ह्या भाज्या दहा मिनिटांसाठी अशाच पाणी निथळत ठेवायच्यात. इथे दहा मिनिटे झालेली आहेत. एका स्वच्छ सुती कापडाने ह्या सर्व भाज्या व्यवस्थित कोरड्या करून घ्यायच्यात.
व्यवस्थित सगळ्या भाज्या ह्या कोरड्या झाल्या की पाहिजे तशा आपल्याला ह्या फ्रीजमध्ये ठेवता येतात. चकचकीत भाज्या इथे आपल्या सर्व स्वच्छ झालेल्या आहेत. ज्यावेळेस आपल्याला भाजी बनवायची त्यावेळेस परत भाज्या धुण्याची गरज पडत नाही. इथे सर्व भाज्या व्यवस्थित मी कोरड्या करून घेतलेल्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.